करतो. आपल्याला काय त्यांच्यात सुरातलं जमत नाही, आपण गावठी माणूस, पण प्रयत्न करायला काय जातंय. देवा लंबोदरा, देवा लंबोदर, घ्यावा अवतार, होतो अत्याचार आकरीत सार, मार्गिला आमची नाव, मार्गिला आमची नाव या क्षणा, अवतार दाव पुन्हा गणारे, अवतार दाव पुन्हा, अवतार दाव पुन्हा गणारे, अवतार दाव पुन्हा.
अवतार दाव पुन्हा गणारे, अवतार दाव पुन्हा.
या ठिकाणी अमोल कुठे आहे? माफ करा हो, हे असलं काय आपल्याला जमत नाही. चला, असा गण तुमच्या चरणाशी सादर करतोय. माझा विषय की आपण गरिबाची पोरं, आपली मायभूमी सोडून आपण या ठिकाणी येतो आणि जे काय असेल हाताला जी काय आपली पहिली नोकरी मिळते तिथपासून आपण प्रगती करतो आणि गावापासून इथपर्यंत, इथपासून गाव, मग गावचं शिवार असो, गुरंढोर असो, आपली भावकी असो, गावकी असो, सण असो, सगळे आपण सांभाळतो. त्यातल्या त्यात आम्ही आता प्रगती केली, आमची पोरं पण इंग्लिश मिडियमला गेली, म्हणजे आपण जगाच्या नुसार आपण चालतोय. आणि हे सगळं करत असताना आपली काय ती 10 बाय 10ची खोली असेल, कोणाचा 1 BHK flat असेल, 2 BHK असेल, त्याच्यामध्ये एक छोटंसं लाकडाचं मंदिर आहे आणि त्यात आपली कुलदेवता असेल, आपली दैवत असतील, मात्र गणपती बाप्पाची छोटीशी मूर्ती असते किंवा एक फोटो असतो. सकाळी 5 मिनिटं त्याला नमस्कार, संध्याकाळी 5 मिनिटं त्याला नमस्कार. नाव घेऊन कामाला नोकरीला जातो आणि संध्याकाळी आल्यावर बायका पोरात आल्यानंतर पुन्हा त्याचं स्मरण करतो. त्या बाप्पाचं आणि तुमचं नातं मी या ठिकाणी सादर करतोय, ऐका. वैशाखी उन्हात आखाड वैशाखी उन्हात आखाड पावसात तुझ्या वीण सोबतीला माझ्या कोण होत. वैशाखी उन्हात आखाड पावसात तुझ्या वीण सोबतीला माझ्या कोण होत. पुसली न जात सोडला न हात, पुसली न जात सोडला न हात, जगागळ रे बापा तुझं माझं नात. हो जगागळ रे बाबा तुझं माझं नात. वैशाखी उन्हात आखाड पावसात तुझ्या वीण सोबतीला माझ्या कोण होत. पुसली न जात सोडला न हात, पुसली न जात सोडला न हात, जगागळ रे बापा तुझं माझं नात.
वैशाखी उन्हात आखाड पावसात तुझ्या विन सोबतीला माझ्या कोण होत. वैशाखी उन्हात आखाड पावसात तुझ्या विन सोबतीला माझ्या कोण होत.
झाले लोक स्वार्थी परकी झाली नाती, कळून आली मजला सारी नाती गोती.
कळून आली मजला सारी नाती गोती, कळून आली मजला सारी नाती गोती.
या ठिकाणी म्हणाला सोशल मीडियाला 10-10 हजार फॉलोअर्स आहेत. नात्यात म्हणाल सख्खा भाऊ आहे, चुलत्याची मुलं आहेत, भावकीतली आहेत, गावकीतली आहेत, मात्र पडत्या वेळेला आई बाप, आपली बायको मुलं, आपली भावंड आणि त्या बाप्पाशिवाय आपलं कोणी नाही, कोणी नाही. आणि मग ठामपणे सांगतो, झाले लोक स्वार्थी परकी झाली नाती, कळून आली मजला सारी नाती गोती.
कळून आली मजला सारी नाती गोती, कळून आली मजला सारी नाती गोती.
वरून सारी सारखी नसताना पारखी, कोण होती आपली आणि कोण होती परकी.
कोण होती आपली आणि कोण होती परकी, कोण होती आपली आणि कोण होती परकी.
तोंडताना श्वास होता विश्वास, तोंडताना श्वास होता विश्वास, धावून येईल बापा माझा हमखास.
आखाड पावसात तुझ्या विना सोबतीला माझ्या कोण होत. वैशाखी उन्हात आखाड पावसात तुझ्या विना सोबतीला माझ्या कोण होत.
घरी माझ्या आहे छोटसा मंदिर, तुझ्या मूर्ती सवे तिथे इवलासा उंदीर.
तुझ्या मूर्ती सवे तिथे इवलासा उंदीर, तुझ्या मूर्ती सवे तिथे इवलासा उंदीर.
तुळशी पल्याड आहे एक उंबर, जास्वंदाचं झाड आणि वृंदावन सुंदर.
जास्वंदाचं झाड आणि वृंदावन सुंदर, जास्वंदाचं झाड आणि वृंदावन सुंदर.
शिवसुत आता होऊनिया पिता, सोबतीला माझ्या अखंड गड आज होता. असता एकांत बोलतो निवांत, असता एकांत बोलतो निवांत, जगागळ रे बापा तुझं माझं नात.
वैशाखी उन्हात आखाड पावसात तुझ्या विना सोबतीला माझ्या कोण होत. वैशाखी उन्हात आखाड पावसात तुझ्या विना सोबतीला माझ्या कोण होत.
कुसली न जात सोडला न हात, कुसली न जात सोडला न हात, जगागळ रे बापा तुझं माझं नात.
या ठिकाणी कुणबी समाज तालुका म्हसळा युवक मंडळ अध्यक्ष आदरणीय सन्माननीय माननीय रुपेश गणपत माऊली भोगल, रुपेश गणपत भोगल माऊली यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे जितेंद्र भोगल माऊली 200 रुपये, स्नेहल जोशी मॅडम यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद माऊली. त्यानंतर स्वप्नील धाडवे गाव निवसर तालुका लांजा, लांजा तालुक्याचा स्टार शाहीर vikas lambore, स्टार वीर नको माऊली, शाहिरी मानाचा मुजरा फरमाईश रंगबेरंगी बियरच्या बाटल्या 200 रुपयाचं पारितोषिक. त्याच्यानंतर मंगेश मसने लांजा तुरेवाले यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे अक्षता निमरे, मीनाक्षी कालम, चैतन्य बोले प्रत्येकी 100 रुपये. धन्यवाद. आणि त्यानंतर कैलासवासी दत्ताजी गराटे पाली यांचे शिष्य यार दत्ता माऊलीची आठवण झाली. संदेश गोताड सह सुनील गोताड सहकारी अनिकेत प्रथमेश कुणाल आणि गोपाळ माऊली यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. 10 मिनिटं. अरे देवा. विशाल वसंत शिंदे यांच्याकडून 200 रुपयाचा आशीर्वाद. नमस्कार, धन्यवाद, thank you. तर बोलता गोड वर टांगायचा म्हणते माझी बाय, माझ्या गवळणी बाय, तू माझी लाडकी आहेस. त्या एक दोघींच्या नादाला लागून असा काय घटस्फोट वगैरे घ्यायच्या मार्गावर जाऊ नको. हा एकच आहे ती, त्यांची मी भिंगरी उडवतो. मला सांगितलं होतं साडेसाती आहे, ते साडेसातीची एकीची आहे ती भिंगरी उडवतो, त्यांना आयुष्यभर पुरेल अशी भिंगरी उडवतो. तिच्या नादाला लागू नका तुम्ही. आगळं नाता आहे. थांबा, बघितलं पैसा आला तुमचं नाव काढलं की. संतोष पाकड माऊली यांच्याकडून 100 रुपये आणि आमचे वरक माऊली मंगेश वरक यांच्याकडून पुन्हा एकदा 200 रुपयाचा पारितोषिक. तर बोलता गोड तुम्ही ग गोड, सांगा कुठे लपवलं घावाड. हय आहे माझी बाय. अहो लाल टोपी घातल्यावर मला एक काय येऊन बोलला माहितीये, शेअर मार्केटच्या रेड कॅन्डल असतात माहितीये, मार्केट खाली पडलं आणि वर गेलं, हरकत नाही, लाल तर लाल, पण बुवाने घातलेली आहे पदर माझा. अगं बोलता वाड तुम्ही ग द्वाड, सांगा कुठं लपवलं घाबाड. पक्क्या आत तुम्ही ग लबाड, पक्क्या आत तुम्ही ग लबाड, सांगा फोडू का तुमचा थोबाड. पक्क्या आत तुम्ही ग लबाड, सांगा फोडू का तुमचा थोबाड.
आता तुम्ही गलाबाड सांगा फोडू का तुमचं थोबाड, पक्क्या आता तुम्ही गलाबाड सांगा फोडू का तुमचं थोबाड.
या ठिकाणी शाहिरांचा एक परत एक म्हणजे माझा भाग होतो, त्यांची चाल दिलेली आहे, उधारी ठेवत नाही आपण काय. तर त्याच्यानंतर हो, तूने प्रीत जो मुझसे जोड़ी, मैंने लोक लाज सब छोड़ी, प्यार में तेरे पागल हुई रे, प्यार में तेरे पागल हुई. शाहीर हा, तुम्ही गवळ्याच्या ग पोरी काग म्हणता केली चोरी. ह्या बोलवणार यांची जी कर्म आहेत ती दही दूध लोणी सात्विक त्याचा भाग तो प्राशन करायला देतात श्रीकृष्णाला आणि वर सांगतात चोर कुठला. हा तुम्ही गवळ्याच्या ग पोरी काग म्हणता केली चोरी, आळ का ग हा माझ्यावरी, आळ का ग हा माझ्यावरी, आळ का ग हा माझ्यावरी, आळ का ग हा माझ्यावरी.
तुम्ही गवळ्याच्या ग पोरी काग म्हणता केली चोरी. तुम्ही गवळ्याच्या ग पोरी काग म्हणता केली चोरी.
हरी मी गिरिधारी नंदाचा मुरारी, हरी मी गिरिधारी नंदाचा मुरारी, गोकुळचा ग मी श्रीहरी. तुम्ही गवळ्याच्या ग
पोरी काग म्हणता केली चोरी. तुम्ही गवळ्याच्या ग पोरी काग म्हणता केली चोरी.
कुठल्या सुटल्या तुम्ही ग लबाड्या कुठल्या, सांगतो माईला गाराणी सारी. कशान फुटल्या कुणी ग घागरी लुटल्या, दिवसा ढवळ्या येता माझ्या घरी. कुंज विहारी मी सावळा हरी ग, मस्करी करतो तुझी ग. कधी यमुनेच्या तीरी मथुरेच्या बाजारी, कधी यमुनेच्या तीरी मथुरेच्या बाजारी, कधी छेडलं ग सांग तरी.
तुम्ही गवळ्याच्या ग पोरी काग म्हणता केली चोरी. तुम्ही गवळ्याच्या ग पोरी काग म्हणता केली चोरी.
आळका ग हा माझ्यावरी, आळका ग हा माझ्यावरी, हो आळका ग हा माझ्यावरी, आळका ग हा माझ्यावरी. हरी मी गिरिधारी नंदाचा मुरारी, हरी मी गिरिधारी नंदाचा मुरारी, गोकुळचा ग मी श्रीहरी.
तुम्ही गवळ्याच्या ग पोरी काग म्हणता केली चोरी. तुम्ही गवळ्याच्या ग पोरी काग म्हणता केली चोरी. गवळ्याच्या ग पोरी काग म्हणता केली चोरी. तुम्ही गवळ्याच्या ग पोरी काग म्हणता केली चोरी.
तुम्ही गवळ्याच्या ग पोरी काग म्हणता केली चोरी. बुवा एवढी कठीण चाल कशी तरी रेटवली आहे, घ्या सांभाळून. आणि याचा चालीला चाल पण द्या. तुम्ही याच्यात तर लय बादशाह बाबा, लय हुशार तुम्ही. थांबा पैसा आले. वैदेही जोशी यांच्याकडून 100 रुपये.
गार्गी महागावकर समाधान जोशी यांच्याकडून 200 रुपये आणि प्रसिद्धी कालप माऊली गाव कारिवणे 5 मिनिटं दिली. बघितलं कादमानू पैसे तरी मोजा. तर शाहिरांकडून प्रश्न आलेला आहे. शाहिरांचा प्रश्न जुनाच आहे. शाहिरांना प्रश्नाचं उत्तर दिलं की दुसऱ्या वेळेला येऊन ती अजून एक टीप ऍड करतात, पण काय मान्य म्हणून काही करत नाही. आता एक अजून उत्तर देतोय, पुढच्या वेळेला ते अजून ऍड करतील बघा. शाहीर, तुमचा जो प्रश्न होता बिभीषण आणि मंदोदरीचा, मंदोदरी आणि बिभीषण यांना एक पुत्र झाला, त्या पुत्राचं नाव काय? तर त्या पुत्राचं नाव श्ररी, जे श्रवण आपण म्हणतो श्रवण, त्याच्यातला श्र, श्ररी मर्दन हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. योग्य वाटलं तर मान्य करून घ्या, नाही तर हा सालाबाद प्रमाणे. माझा प्रश्न असा आहे, या कलियुगात जन्म देणाऱ्या आईला पोरींच्या लग्नात, आपल्या मुलीच्या लग्नात लग्नाच्या अक्षता टाकायचा मान आहे. पोरी हसल्या असतील बघा मनातल्या मनात, नाही असतील असतील, आपल्याच बहिणी आहेत त्या. तर आपल्या जन्म देणाऱ्या आईला मुलीच्या लग्नात अक्षता टाकायचा मान आहे, मात्र आपल्या मुलाच्या लग्नात अक्षता टाकायचा मान नाही. मात्र त्या शुभमुहूर्तावरती घरातल्या दैवतावरती लग्नाच्या अक्षता टाकायचा त्या आईला मान आहे. हा शाप आणि उपशाप कोणी दिला एवढं सांगा. आमच्या प्रश्नाचं उत्तर देवादिकांचे स्वयंवर नावाच्या ग्रंथात तुम्हाला मिळेल. शाहीर मला माफ करा, आयोजक देखील तुमचे शिष्यमंडळी आहे, मी प्रश्नपद गात नाही. त्या 2-3 फरमाईश आहेत, कारण त्यांनी आता येऊन सांगितलंय की 2-4 मिनिटं उरलेत, घेतो. हे लांजा गीत जे सांगितले आहेत आमच्या लांजाचे जावई प्रथमेश दय माऊली, 3 बाऱ्यांना तुम्ही आलात, फरमाईश पूर्ण करता आली नाही, आज करूया. मुचकुंदीच्या पदरात ह्या सह्याद्री रिंगणात, मुचकुंदीच्या पदरात ह्या सह्याद्री रिंगणात, माझा लांजा बसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात, हे माझा तालुका बसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात.
माझा लांजा बसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात, माझा तालुका बसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात.
या ठिकाणी सौरभ मनवल दादा शाहीर यांच्याकडून देखील 100 रुपये आले. अजून एक फरमाईश आहे पोरांनो, रंगीबेरंगी बिअरच्या बाटल्या याच्यावरचं गाणं आहे. शेंगदाणे डाळ लॉलीपॉप. पोरानू लय पिऊ नका, लय बा काम झालं कधी मधी ठीक आहे, पण दारू वाईट. पहिलं स्तवन गायलेलं आहे सद्गुरूंचं, त्यांचं तेच म्हणणं आहे. शेंगदाण डाळ लॉलीपॉप, अरे हाय टाकी पितो मी मॉप, काढून क्वांट्री आणले कंट्री, अरे काढून क्वांट्री आणले कंट्री, आणि पावशेरच्या पोटल्या. गावात जिकडं जाईल तिकडं रान माळावर एवढर कुठल्या, त्या डोंगरात एवढर कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या, रान माळावर एवढर कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या.
रानमाळावर एवढ्या कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या. रानमाळावर एवढ्या कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या.
या ठिकाणी अजून एक फरमाईश आले, ती फरमाईश घेतो आणि बारी संपवतो. जाणे लाभा जाणे प्रकाश वरद देखील आले आहेत, त्यांचे आवडतं गाणं आहे. तुझ्याच मुळ पेटते चूल बाबा, तुझ्याच मुळ पेटते चूल, नाही कष्टास अंत, तुझ्याच मुळ पेटते चूल, नाही कष्टास अंत, कसून माती पोसतो नाती माझा फाटका संत, कसून माती पोसतो नाती माझा फाटका संत, जाणीला बाप जाने पाहिला देव ज्ञाने, जाणीला बाप जाने जाने पाहिला देव ज्ञाने.
जाणीला बाप जाणे, पाहिला देव जाणे. जाणीला बाप जाणे, पाहिला देव जाणे.
या ठिकाणी पारितोषिक आलेलं आहे जय वल्लभ संगमेश्वर यांच्याकडून 200 रुपये आणि छत्रपती राजांचा मानाचा मुजरा, सॉरी मानाचा मुखडा घ्यायला सांगितलंय माऊलीनी. ध्रुव निमरे 100 रुपये मी घेतो, दुसऱ्या बारीत घेतो, वेळ संपलेला आहे. शाहीर ज्याप्रमाणे तुम्ही कमरेखालचा एक शब्द गायला नाहीत, यासमोर आया बहिणी आहेत त्यांची मान खाली जाईल असा तुम्ही शब्द गायला नाहीत, माझ्याकडून तसा प्रयत्न झालेला आहे. आमची आदिमाया जशी जाईल त्याप्रमाणे आम्ही मागून जाणारे तुरेवाले आहोत. आगावगिरी आम्हाला करता येते, पण जिथे करायची तिथे करतो. तुम्ही माझ्या आवडत्या शाहीर आहात, तुमच्या भागाला भाग दिला तरी तुम्हाला काही वाईट न बोलता दिला आणि तरी मनोरंजन झालेलं आहे. ज्याप्रमाणे तुम्ही दुसरी बारी ठेवाल त्याप्रमाणे तुमच्या बारीच्या मागून येईल. तोपर्यंत सँडी, I love you.